ते पाणी आपल्या म्हणजे पहिलं आपण ओढ्यावरून पाणी आणायचो, विहिरीवरून पाणी आणायचो, बरोबर का नाही? मग लोकांना वाटलं की हे पाणी माझ्या दारात कसं येईल? त्यांना प्रश्न पडला की नाही, म्हणून तुमच्या दारात पाणी आलं, म्हणून तुमच्या घरात पाणी आलं हळूहळू. मग हे कुठून घडलं? प्रश्न पडले पाहिजे, प्रश्नातून तोडगा निघतो आणि आपण चांगलं जीवन जगू शकतो. आणि म्हणून त्या त्यावेळी ते ते प्रश्न विचारले पाहिजे, बरोबर? वर्गात सरांना प्रश्न विचारता? छान, प्रश्न विचारले पाहिजे. आणि भले तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुमच्या वयामध्ये असताना मला खूप प्रश्न विचार पडायचे आणि मी बिनधास्त विचारायचे. का माहितीये? कारण तुम्हाला आत्ताची संधी मिळते बोलायची. पुढे तुम्ही बाहेर जा, कुठे जा, तुम्हाला कोणी म्हणणार आहे का की उठ ताई आणि बोल? म्हणणार आहे कुणी? म्हणणार आहे. मग ज्या ज्यावेळी तुम्हाला किती संधी मिळते त्यावेळेस तुम्ही त्याचा फायदा घेतला पाहिजे, बरोबर? आता मासिक पाळीच्या भागानंतर तुमच्यामध्ये मानसिक बदल होतात, बरोबर? आता मानसिक बदल कसे कसे होतात बघा, तुम्हाला काही प्रश्न निर्माण व्हायला लागतात आणि ते प्रश्न आतल्या आत तुम्हाला बरोबर आहे का नाही, हे कसं असेल, ते कसं असेल, बरोबर? मग तुमच्या अवयवांची, शरीरांची वाढ व्हायला लागते, त्याचबरोबर तुमच्या मानसिकतेत पण बदल व्हायला लागतो, बरोबर आहे. पहिले तुम्ही मुलांबरोबर मनमुक्त खेळत असाल, लहान मुलांबरोबर, बरोबर, तुमच्या वयाच्या असतील, पण हळूहळू जसं शरीरामध्ये बदल होतो, बरोबर आहे, आपल्या शरीराच्या म्हणजे प्रत्येक भागामध्ये बदल होतो या वयामध्ये. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की बारा ते जो अठरा हा काळ असतो तुमचा किशोरवयीन जो काळ असतो त्याच्यामध्ये भरपूर तुमच्यामध्ये बदल होतो, बरोबर आहे. गुप्तांगामध्ये बदल होतात, जसं तुमच्या मानसिक आरोग्यामध्ये बदल होतात, तुमचे मूड चेंजेस होतात, हार्मोन्समध्ये बदल होतात. ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जायला लागतं आणि या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही जात असताना बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये येतात. जरी आज तुम्ही मला सांगत नसाल तरी पण म्हणजे तुमचं म्हणजे हे ह्या गोष्टीतून मी गेल्यामुळे मला पण समजतं ना की पहिल्यांदा मला माहीत नव्हतं, जसं की आपल्या चेस्टमध्ये बदल व्हायला लागतात हळूहळू आणि मग आपल्याला कळत नाही की अचानक ते आपल्याला जड वाटायला लागते, ती बाजू असेल, ह्या सगळ्या गोष्टी. मग आता ह्या इतक्या खोलवर मी सांगत बसणार नाही कारण तितकं तुम्हाला समजते, पण मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगते की हे बदल तुमच्यामध्ये घडायला लागतात आणि मग क्युरियासिटी वाढायला लागते, म्हणजे एक जिज्ञासा असते की हे काय ते काय, ते किती महत्त्वाचं आहे आपल्या स्त्री जातीसाठी. मग त्याची स्वच्छ, मला सांगायचं का त्याची स्वच्छता पण ठेवणं तितकंच तुमच्यासाठी गरजेचं आहे, कारण याच्यावरती आपलं भवितव्य आहे, भविष्य आहे, बरोबर आहे. मासिक पाळीच्या वेळेस सुद्धा आपण दिवसातून तीन वेळेस तरी आपलं जे पॅड आहे, तुम्ही कापड वापरत असाल, सुती कापड वापरत असाल किंवा मेडिकलमध्ये जे पॅड्स भेटत असतील ते वापरत असाल, तर सांगायचं की ते तीन वेळा तुम्ही बदललं पाहिजे. का माहिती की एकाच जागेवरती ते पॅड म्हणजे जो रक्तस्राव होतो त्याच्यामुळं खाज सुटते, एक चिपचिपपणा यायला लागतो, चिडचिड वाढायला लागते. त्याच्यामुळं वेळेच्या वेळी आपण काळजी घेणं, जर पोट दुखत असेल तर गरम जी गरम काहीतरी म्हणजे गरम कापड आपण वापरलं पाहिजे, म्हणजे पोटावरती ठेवणं थोडंसं. त्या काळामध्ये दगदग का करायची नसते, म्हणजे पूर्वी महिलांना म्हणजे शास्त्रीय कारण होतं की महिलांना घरामध्ये स्पर्श नव्हते करून देत, परंतु मला असं सांगायचं की स्पर्श करणं हे ज्याच्या त्याच्या धर्माचा भाग आहे. मी याच्यावरती एवढं बोलणार नाही की ज्याच्या त्याच्या घराची ती परंपरा आहे म्हणा, संस्कृती त्यांनी बनवून ठेवली, ज्याला पुढे चालवायचंय ते चालवतात, ज्याला नाही काय वाटत ते नाही पण करत, असं पण आहे. ज्याला पाळायचंय ते पाळतात, हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तर मग मला सांगायचं की ह्या काळामध्ये तुम्हाला जास्त काम दिलं जात नव्हतं की बसून ठेवायचं एका बाजूला, तुम्हाला कोणी शिवत नव्हतं. शिवलं पाहिजे, पण ज्याला त्या मी सांगितलं तुम्हाला की त्या गोष्टीवरती आपल्या घराचं वातावरण कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तर मग ह्या काळामध्ये तुम्हाला जास्त मेहनत यामुळे नव्हती दिली जात की कुठंतरी मग ते पोटात दुखणं असेल किंवा ह्या काळात जो स्त्री त्या म्हणजे तुम्हाला माहिती किती कठीण काळ असतो आपल्यासाठी, तो चिडचिड होते, पोटात दुखणं असतं, बाकीचं सगळ्या गोष्टी. तर मग म्हणून आपल्याला ते बाजूला बसणं, आराम या गोष्टी दिल्या जात होत्या. ठीक आहे. तर मानसिक बदल ह्या वयामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे बघा, मानसिक ह्याच्यावरती असे बदल व्हायला लागतात की मग या काळामध्ये आपल्यामध्ये आकर्षण, जो आकर्षणाची नावाची जी गोष्ट असते ती आपल्या मनामध्ये प्रवेश घ्यायला लागते. आता ती कशी प्रवेश घेते तर आपण म्हणजे जसे शरीरामध्ये मी म्हटलं तुम्हाला बदल व्हायला लागतात, तशा वेगवेगळ्या भावना आपल्यामध्ये विकसित होत जातात, बरोबर. मग त्याच्यामधलीच महत्त्वाची भावना म्हणजे प्रेम भावना, बरोबर. तुम्हाला बोर होत आहे सगळ्यांना?
नाही.
कुणा कुणाला बोर होत आहे? तुम्ही ऐकताय व्यवस्थित? हा. तर तर बघा, तो जर म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं की हे खूप महत्वाचं याच्यासाठी म्हणते, कारण हे एक तास झाला त्याच्या नंतर मी काय तुम्हाला बोलणार नाही आणि तुम्हाला पकडून आणून इथं बसवणार नाही की ऐका ताईंनो, ऐका ऐका दीदींनो, असं मी म्हणणार नाही. झालं, एक थोड्या वेळासाठीच आहे आपलं हे सेशन. तर मग तेवढ्या वेळापुरती मला तुमचा वेळ द्या. जसं मी तुम्हाला माझा वेळ दिला की नाही, तसं मला अपेक्षित आहे एक छोटंसं गिफ्ट म्हणा तुमच्याकडून की एक शांतता ठेवा, जेणेकरून मला मलाही तुमच्याशी बोलायला आवडेल, बरोबर. तर या या ज्या टप्पा आहे या टप्प्यामध्ये आपल्यामध्ये प्रेम भावना सुद्धा विकसित व्हायला लागते, बरोबर आहे? बरोबर आहे? होते, आकर्षण वाटायला लागतं. हे बघा, म्हणजे तुम्हाला कुणी सांगणार नाही, आपण गुपित गुपित काही गोष्टी असतात आपल्या मनामध्ये, आपण नाही सांगत कुणाला ह्या गोष्टी, पण आम्हाला माहीत असतात, कारण आम्ही गेलो ना त्या फेजमधून, त्याच्यामुळे आम्हाला माहीत असतं. जरी तुम्ही नाही सांगितल्या तुमच्या मनातल्या गोष्टी, पण याच वयामध्ये जर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालं की आपलं वय कशासाठी आहे, या वयामध्ये आपण काय केलं पाहिजे आणि आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवणं या काळात किती गरजेचं असतं, ह्या भावना आपल्याला कसं नुकसान पोहोचवू शकतात आणि कसं आपल्याला सुरक्षित ठेवू शकतात याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करणं, हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून हा विषय मी काढलाय तुमच्यासमोर की या वयामध्ये आपण प्रेम नावाचं आकर्षण आपल्याला व्हायला लागतं. समोरचा व्यक्ती आपल्याला माहित नाही, पेताडे चांगला आहे की अति चांगला आहे की अति शहाणा आहे, हे आपल्याला काही माहित नसतं. पण आपल्या मनामध्ये फक्त प्रेमाने आपल्याला झपाटलेलं असतं. कारण तुमच्यासारख्या बऱ्याच मुली मी पाहिल्यात आणि हे म्हणजे मी काम केलंय तेवढ्या समाजामध्ये बघितलंय. मग ते याच्यामध्ये आपल्यामध्ये आक्रमकपणा सुद्धा वाढायला लागतो. मग घरच्यांना उलटं बोलणं असेल, माझंच खरं, ही जी भावना आपल्या मनामध्ये येते, तुम्ही चुकीचे नसतात, निसर्गाने आपल्याला बनवलंयच तसं. फक्त मला सांगायचंय, एक सुजाण महिला, एक सुशिक्षित महिला किंवा एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून तुम्ही विचार केला पाहिजे. आज द्रौपदी मुर्मू आपल्या देशाच्या महिला राष्ट्रपती आहे, आज ते तिथपर्यंत पोहोचल्या असत्या का हो? जर त्यांनी त्यांच्या वयामध्ये फक्त प्रेम प्रकरण किंवा ह्या आकर्षणालाच बळी पडल्या असत्या तर त्या आज इथपर्यंत पोहोचल्या असत्या का? त्या महिला म्हणून राज्यकारभार त्या पाहू शकल्या असत्या का? तर नाही. प्रेम वगैरे हे आपल्याला करायचं, पण कधी आपण एक परिपक्व झाल्यानंतर, एक चांगलं स्वतःच्या पायावरती उभा राहिल्यावर आपोआप तुम्हाला समज येते. तुम्ही म्हणतो नको, तुमच्या चॉईस बदलतात. त्यावेळेस तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला असतो. त्यावेळेस तुम्हीच त्या गोष्टी म्हणजे तुम्हीच योग्य अयोग्य ह्या गोष्टी तुम्हाला समजतात. पण मी आता म्हणते की तुमचं आता जे वय आहे हे तुम्हाला योग्य काय आणि अयोग्य काय हे तुम्ही स्वतः ठरवू शकत नाही. याच्यासाठी आपण म्हणतो की पालक जबाबदार असतात अठरा वर्षापर्यंत. अठरा वर्षाची प्रत्येक मुलगी ही बाळ आहे. झिरो ते अठरा वर्षाची मुलगी जी आहे ती प्रत्येक मुलगी बाळ आहे असं मला सांगायचं. आपली जी बालक कशाला म्हणावं तर त्याची व्याख्याच आहे की झिरो ते अठरा हे जे वय आहे तिथपर्यंत आपण बालक असतो. म्हणून आपले मार्गदर्शक आपले शिक्षक असतात, आपले आई वडील असतात आणि हीच शिदोरी आपल्याला अठरा वर्षानंतर कामाला येते आणि त्यावेळेस आपले चॉईसेस बदलले असतात आणि त्यावेळेस आपल्याला योग्य व्यक्तीची ओळख व्हायला लागते. त्यावेळेस हरकत नाही. त्यावेळेस हरकत ह्याच्यासाठी म्हणजे त्यावेळेस तुम्ही खूप समजदार झाले, तुम्हाला तेवढं समजून सांगायची गरज पडत नाही जे आजच्या वयामध्ये सांगायची गरज पडते. आपली आई म्हणते की हे नको करू, ते नको करू, ते नको करू, मग आपल्याला त्यांचा संताप यायला लागतो. आपल्याला वाटतं ह्यांनी आपल्याला बांधून ठेवलं, हे ठेवलंय असं. तर आपल्या आई वडील आपल्याला काही गोष्टीसाठी खूप मोकळीकही देते. त्या संधीचा फायदा घेऊन आपण आपलं करिअर घडवलं पाहिजे. आणि जशी तुमची बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, जशा तुमच्या कृती त्यांना समजू लागतात, तसे तेही तुमच्यावरती विश्वास ठेवतात, बरोबर ना? द्रौपदी मुर्मू यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला असेल, त्यांचे त्यांचे पाय त्यांना अगोदरच दिसले असतील पुढे जाण्या अगोदर, म्हणून त्यांनी त्यांना सपोर्ट केला असेल, म्हणून आज ते तिथपर्यंत पोहोचले असतील, बरोबर की नाही? हा विचार आपण केला पाहिजे. ज्या ज्या वेळेस आपल्या मनामध्ये असं आकर्षण निर्माण होईल तर स्वतःच्या मनाला पहिल्यांदा समजावा, मी अजून तेवढी परिपक्व आहे का, की माझं नुकसान होतंय, की माझा कोणीतरी गैरफायदा घेतंय, की मी कुणाच्या भूलथापांना बळी पडते. आणि पडतात मुली ह्या वयामध्ये. मी पाहिलं होतं सोळा वर्षाची, आज तुमच्यापैकी सोळा वर्षाचं कुणी आहे?
कुणीच नाही. तुमचं साधारण वयोगट काय आहे?
चौदा.
हा, पंधरा, चौदा, पंधरा.
थांबा जरा.
हम्म. हा, तर एक गोष्ट म्हणजे मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत चर्चा करण्यात मला काही हे वाटत नाही, कारण स्वतः मी ती केस हाताळली आहे.
आताशी चौदावं लागलं दोन.
चाइल्ड लाईन म्हणून माहिती आहे तुम्हाला, दहा नऊ आठ ह्या चाइल्ड लाईन मध्ये मी काम करत होते. त्यावेळेस स्वतः मी हे केस म्हणजे अनुभवली, पाहिली, हाताळली. मी स्वतः सपोर्ट पर्सन त्या मुलीची होते. सोळा वर्षाची मुलगी होती आणि ती अशी नववी दहावीच्या वर्गामध्ये शिकत होती. तर तिच्यासोबत म्हणजे घडलेला प्रकार म्हणजे तिने काही तिच्या घरच्यांसोबत संवाद नव्हता तिचा. ती असंच तिच्या मनाने गुपितपणे जसं वयामध्ये आली, मी तुम्हाला म्हटलं ना आकर्षण सुरू होते, ह्या हे वय धोक्याचंही तितकंच असतं. जसं शिवाजी महाराजांनी ह्या वयामध्ये शपथ घेतली सोळाव्या वर्षामध्ये स्वराज्य स्थापनेची, ते एक दिशा झाली त्यांना. वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, राज्याभिषेक झाला. मग ह्या गोष्टीचा त्यांचा दिशाक्रम ठरला होता म्हणून ते त्या दिशेने गेले. आज तुमचा दिशाक्रम काय आहे त्याच्यावरती उद्या तुमचं भविष्य आहे. आज तुम्ही काय करताय त्याच्यावरती आहे. मग त्या मुलीचं कसं झालं बघा, तिचा दिशा कुठं चुकली की तिने संवाद ठेवला नाही तिच्या आईवडिलांसोबत. कुणाला बडबड करायची?
सर, ए, सरांना बोलू का जाऊन?
हे शांत बस.
तुमच्यासाठीच आणले नाही त्यांना, कशासाठी बोलवलंय? अजिबात लक्ष नाही त्यांचं, नुसता गोंधळ चाललाय.
तर आपला दिशाक्रम जो आहे तो दिशाक्रम आपला पहिला ठरला ना, आपल्याला त्या वाटेने जायला सरळ मार्ग म्हणजे उपलब्ध होतो, बरोबर. आता ती सोळा वर्षाची मुलगी होती, तिने काही आई वडिलांशी तिचा जास्त संवाद नव्हता. आपल्यासारखीच ग्रामीण भागातली होती, म्हणजे बघा शहरातली नव्हती ती, तिचे विचार एवढे फॉरवर्ड असायला. हा कुठंतरी मनाचा भ्रम, मनाचा समज, मनात निर्माण झालेली भावना आणि तिला चर्चा न न झाल्यामुळे जो अयोग्य मार्ग तिच्या पदरात आला आणि भविष्यात तिला जे भोगावं लागलं ते आज तुम्हाला भोगावं लागू नये म्हणून मला ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगावीशी वाटते. जरी तुमचं वय आठ नऊ चौदा पर्यंत असेल, सोळाच्या फेजमध्येच आहात तुम्ही, दहावीच्या पर्यंत मार्गामध्ये आहात, तर मग आज ती तुमच्याच वयाची मुलगी, सोळा वर्षाची मुलगी, तर मग तिच्यासोबत सुद्धा तीस वर्षाच्या मॅडम तीस वर्षाच्या मुलांनी संबंध ठेवले. म्हणजे फायद्यासाठी कोण काय करेल ह्या आपण सांगू शकत नाही, पण कुणाचा फायद्याला बळी पडायचं हे आपण ठरवू शकतो. म्हणून ह्या वयामध्ये असं आपण ज्ञान घेतलं पाहिजे, अशा गोष्टी पण आपण गोष्टीपासून सावध झालं पाहिजे. तर एक आरोपी होता तीस वर्षाचा, एक आरोपी होता अठ्ठावीस वर्षाचा, आणि चांगले म्हणजे चांगल्या घराण्यातील होते, तरीही त्यांची जर बुद्धी भ्रष्ट होत असेल तर त्यांना सोळा वर्षाची मुलगी कळत नसेल तर सोळा वर्षाची जाऊ दे, चार वर्षाची कळत नाही. मग मग विचार करा की हा विकृत समाज निर्माण होत असताना आपल्या मुलगी म्हणून आपण कसं सुरक्षित, कधी कधी आपल्या भावना, आपल्या स्वतःचं वागणं आपल्याला खूप मोठ्या संकटात पाडू शकतं, बरोबर आहे.
तर मग तिचं तिला त्या मुलांनी प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि तिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले, बरोबर. आणि प्रेमसंबंध ठेवले आणि मग त्याच्यामधून ती नऊ महिन्याची गर्भवती राहिली. आता पोरगी होती अशी सडपातळ, त्याच्यामुळे तिच्या घरच्यांना काही दिसून आलं नाही. परंतु जसं जसं तिला नववा महिना सुरू व्हायला लागला, पोटात काहींचं कळून पण येत नाही, तर मग तसंच तिच्या घरच्यांना काही कळून आलं नाही. शेतकरी कुटुंब, रोज उठायचं, धावपळ रोजची, आणि चांगल्या कुटुंबातील होती, चांगलं चांगलं त्यांचा घरंदाज हे होतं. पण ह्या घरामध्ये सुद्धा असं घडतंय, म्हणजे लक्ष होतं जसं असतं मुलींकडे ते, पण म्हणजे आपल्या आईवडील आपल्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतात, माझं लेकरू आहे ते असं काही करणार नाही. आपण सुद्धा त्यांच्या विश्वासाला तेवढं जागलं पाहिजे. तर मग त्या परिस्थितीमध्ये ती नऊ महिन्याची गर्भवती राहिली. मग तिच्या आईवडिलांना कळलं, मग ते आमच्याकडे आले, चाइल्ड लाईनमध्ये आले आणि घडलेला सगळा प्रकार म्हणजे सांगितलं की म्हणजे मुलीचं ज्या ज्यावेळेस मुलगी सांगतच नव्हती, मुलगी म्हणली कसं झालं काय झालं आम्हाला माहीत नाही, परंतु काहीतरी म्हणजे घटना तिच्यासोबत घडली. मग काउन्सिलर या नात्याने तिची म्हणजे पूर्ण चौकशी झाली, त्यावेळेस तिने सगळं हे आम्हाला प्रकरण खरं खरं सांगितलं. मग आरोपीला अटक वगैरे झाली, नंतर ते सुटतात वगैरे ह्या गोष्टी वेगळ्या, पण नुकसान कुणाचं झालं बाळांनो? मुलीचं झालं. तिला बळी पडावं लागले या सगळ्या गोष्टी. आज सोळा वर्षाचं करिअरचं वय आणि ह्या वयामध्ये अशा गोष्टी भोगाव्या लागतात, म्हणजे नुकसान झालं की नाही? नसती ती म्हणजे तिने तिच्या घरच्यांना सांगितलं असतं तिच्यासोबत असं होतंय तसं होतंय, किंवा तिने काय केलं, संकुचित वृत्ती बाळगली, म्हणजे माझा विचार कुणाला पटणार नाही, घरच्यांनी तिला सावध केलं असतं, निदान त्या घरच्यांना तरी हे केलं असतं. त्याच्यामुळे मला सांगायचंय की तुम्ही जे काही करता किंवा जे तुमच्या मनात आले आई वडिलांशी बोला, ते तुमचं वाईट कधीच चिंतणार नाही. ते त्यांनी जन्माला घातलंय म्हणजे असंच तुम्हाला जन्माला घातलं नाही ना, तुमच्याविषयी त्यांचा विचार आहे, तुमच्याविषयी त्यांनी काही स्वप्न पाहिलेली आहे, बरोबर की नाही? मग ती त्यांची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपण धडपड केली पाहिजे. आणि ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या कशा चांगल्या आहेत आणि माझ्यासाठी कशा हिताच्या आहेत, मला काय वाटतं, मला पुढं काय व्हावंसं वाटतं, ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केल्या आणि माझ्या आयुष्यात असं घडतंय, आज मला हे असं म्हटलं ते तसं म्हटलं, ह्या गोष्टी तुम्हाला घरच्यांसोबत चर्चा करायला काय अडचण आहे का? असली पाहिजे का? कारण घरच्यांच्या लक्षात येतं की आता हिचं कायच म्हणजे तिच्याबद्दल तिच्यासोबत पुढे काय घडू शकते या गोष्टीमुळं, किंवा तिच्या मनात काय चाललेलं आहे, घरच्यांना याचा अंदाज येतो आणि ते तुम्हाला वेळीच सुरक्षा देऊ शकतात, बरोबर की नाही? म्हणून अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या घरच्यांसोबत शेअर केल्या पाहिजे. आता गौतम बुद्ध म्हणतात की स्वयंप्रकाशित व्हा.
अत्त दीपो भव, स्वयंप्रकाशित व्हा. तसं आपल्या महिला भगिनींनी, आपल्या मुलींनी स्वयंप्रकाशित झालं पाहिजे. मग स्वयंप्रकाशित म्हणजे काय, तर स्वतः खंबीर व्हा, कणखर व्हा. जसं की वेलीला पुढे जायला आधी झाडाचा आधार लागतो, लाकडाचा आधार लागतो आणि मग त्याच्या आधारावरती ती वरती वरती जाते, बरोबर आहे. तसं तुम्हालाही आधार लागणार आहे पुढे जायला. मी नाही म्हणत की तुम्ही असेच आभाळातून आला आहेत आणि तसेच तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे तुमचे सगळ्यांचे पुढच्या दिशा ठरणार आहेत, नाही, तर तुम्हाला मार्गदर्शक लागणार आहेत आणि त्यांच्या सहाय्याने तुम्हाला पुढे जायचं. बघा, एक फार सुंदर गोष्ट आहे ह्या स्वयंप्रकाशित व्हा. कसं कसं म्हणजे स्वयंप्रकाशित झाल्यानंतर आपलं आयुष्य कसं बदलू शकतो आणि किती म्हणजे सक्षमरित्या आपण आपला विकास घडवू शकतो, या म्हणजे या उद्देशानं ही गोष्ट आज तुमच्यासमोर मला सांगायची. तर एक आंधळा व्यक्ती असतो आणि गोष्ट ऐकायची सगळ्यांना. कंटाळा आलाय? नाही.
एकदा जोरात टाळ्या वाजवा बरं.
कुणासाठी वाजवले टाळ्या? मॅडमसाठी, तुमच्यासाठी की माझ्यासाठी की सगळ्यांसाठी? फ्रेश होण्यासाठी वाजवल्या ना? चला ठीक आहे, चांगलं आहे. टाळ्या वाजवणं चांगली गोष्ट आहे का माहिती, एक सकारात्मक वातावरण तयार होतं, एक ऊर्जा तयार होती आणि समोरच्याला पण तुमच्याशी बोलायला उत्साह वाटतो की हा ह्या मुलींना मला ऐकायचंय, बरोबर की नाही? तर मला हे ही गोष्ट याच्यासाठी सांगायची की आपला विकास आपण स्वतः का घडून आणणं गरजेचं आहे आणि स्वतः का सक्षम होणं गरजेचं आहे, बरोबर? टाळ्या टाळ्या वाजवल्यानंतर आपल्याला बडबड करायची होती का? नाही. तर पुन्हा आपण आपल्या विषयाकडे येऊ. अ का माझी तुम्हाला काही जबरदस्ती नाही, पण सांगायचं प्रत्येकाची एक कॅपॅसिटी असते, क्षमता असते बसण्याची, आणि मी तिथून गेलेली तुमच्या जागी कधीतरी मी होते, मी तुम्हाला समजू शकते, बरोबर आहे. काय अजून एक थोडा वेळ पंधरा मिनिटं घेईल मी तुमचे, अजून जास्त घेणार नाही, चालेल? तर तेवढा वेळ मला आता तुमचा पंधरा मिनिटाचा वेळ द्याल, बरोबर? तुम्ही सगळ्यांनी काही खाल्लंय सकाळी? काहीच नाही खाल्लं, बरोबर. त्याच्यामुळे तुमचे चेहरे थोडेसे सुकले. तर हे बघा, ती एक आंधळा व्यक्ती असतो आणि तो त्याच्या म्हणजे चांगलं दिसत असतं अशा मित्राच्या घरी येतो. समज ती गोष्ट ऐकू जाते पलीकड, तर तो आंधळा मित्र आपल्या म्हणजे डोळ्यांनी चांगलं दिसणाऱ्या मित्राच्या घरी येतो. आता तो खूप दिवसातून आलेला असतो आणि खूप दिवसामधून आल्याच्यामुळं तो काय करतो, आपल्या मित्राशी चांगल्या गप्पा टप्पा होतात आणि ह्या गप्पांच्या नादात म्हणजे काही पाहुणचार होत असेल, गप्पा टप्पा हे सगळं होतं. आणि मग गप्पांच्या नादात कधी संध्याकाळ होते हे काय त्याच्या लक्षात पुढं काय म्हणजे आहे जागेवर सगळे, लक्ष आहे.
येत नाही.
तर मग त्याच्या त्यांच्या काही लक्षात त्यांच्या काही लक्षात त्यांच्या काही लक्षात येत नाही. मग आता संध्याकाळ झाली आहे, आंधळ्या मित्राला त्याच्या घरी जायचंय. मग जो चांगल्या डोळ्याने दिसणारा असतो तो मित्र म्हणतो की त्याच्या म्हणजे त्याला उजेडासाठी म्हणतो की हा आकाशकंदील घेऊन जा. आता तो आंधळा मित्र असतो त्याला येतं हसायला, तो तुम्ही तर आंधळा आणि मला कशाला हवा उजेडाचा दिवा, बरोबर. आणि मग तो म्हणतो तुला जरी गरज नसेल, त्याचा मित्र म्हणतो तुला जरी गरज नसेल तरी समोरचा व्यक्ती येऊन जर तुझ्यावर धडकला तर तुमची धडक होऊ नये म्हणून घेऊन जा बाबा. मग त्या आंधळ्या मित्राला आपल्या त्या मित्राचं बोलणं पटतं आणि तो आकाशकंदील घेऊन चालायला लागतो. आता बरंच अंतर चालत, आता बरंच अंतर चालत गेल्यावरती काय होतं, येणारा वाटसरू येऊन त्याला धडक. आता आंधळा मित्र त्याला विचारतो, अरे तुला एवढं कळत नाही, माझ्या हातात उजेडाचा दिवा आहे तरी तुम्हाला येऊन धडकलास. तर तो काय म्हणतो बघा, हे उत्तर खूप महत्वाचं आहे. त्या वाटसरूनी दिलेलं उत्तर किती महत्वाचं आहे बघा, म्हणजे आपल्याला स्वयंप्रकाशित का व्हायचंय याचं उत्तर तुम्हाला तिथं मिळेल आणि मी तुम्हाला प्रश्न पण विचारणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ऐकायचंय. तर तो जो वाटसरू आहे तो त्या आंधळ्या मित्राला म्हणतो की तुझा दिवा केव्हाच विझलाय. मग आंधळ्या मित्राला लक्षात येतं की माझा दिवा तर केव्हाच विझलाय, बरोबर आहे. आता कळलं तुम्हाला स्वयंप्रकाशित का व्हायचंय? का व्हायचंय? हा, कोण कोण हो म्हणलं?
कोणावर विश्वास कोणावर विश्वास नाही ठेवायचा.
हा, उभा राहा चला. हा, तुला म्हणजे मला सांग की तुला काय वाटतं, काय कळलं या उदाहरणातून, काय कळलं? ऐका ना, आपण सगळ्या तिच्याच मैत्रिणी आहोत, आपल्याला हसायचं नाही, तिचं उलट बळ वाढवायचं आणि तिच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण ती उभा तरी तर तुमची उत्तर देण्याची इच्छा ही महत्वाची आहे. इच्छा जागणं जगवणं हे फार महत्वाचं आहे. तुला काय वाटलं या गोष्टीतून? अवघड जोबड काहीही सांग, मोडकं तोडकं, मला काय परफेक्ट उत्तर नकोय तुझ्याकडून.
आपण कधीच खोटं बोलत.
हा बरं, बस बस. अजून मग काय वाटलं तुम्हाला स्वयंप्रकाशित का व्हायचंय? का व्हायचंय?
स्वतःवर विश्वास ठेवायला नाही.
का व्हायचंय? पुढे आहे तुमच्या वर्गात पहिला नंबर कोणाचा येतो? नाव सांगा तिचं, नाव सांगा. जुई. जुई, जुई उभा राहील आता. जुईसाठी टाळ्या वाजवा.
हा, तर तूही मला सांगशील स्वयंप्रकाशित का व्हायचं?
नाव मोठं करण्यासाठी.
नाव मोठं करण्यासाठी. बस बाळा, छान छान. तिच्या एका वाक्याच्या उत्तरामध्ये बरेच काय सामावलेलं आहे. ज्याला समजून घ्यायचं, ज्याचा दृष्टिकोन डोळस आहे त्याला समजलं असेल. अजून कुणाला काय सांगायचंय? सेकंड नंबर कुणाचा येतो? स्मिता उभा राहा. काय? मिसबा. मिसबासाठी टाळ्या वाजवा. बघ, तुमचा दुसरा पहिला नंबर येतो, दुसरा नंबर येतो, म्हणजे कुठेतरी तुम्ही अभ्यासाला सिरियस घेताय. आणि ज्यांचा नाही येत त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्याच आहे, त्यांचं कौतुक,
आपला
कारण कुठेतरी कुणीतरी झिरो पॉईंटनी मागं असेल किंवा थोड्याशा पॉईंटनी, पण मी हे नंबर का घेतले, निदान ह्या तरी मुली मला उत्तर देतील म्हणून मला, कारण माझा तुम मी तुमच्यातली रोज बसणारी उठणारी नाहीये, बरोबर आहे. म्हणून मी एक अंदाज म्हणून फक्त एवढं म्हटलं की कुणाचा पहिला येतो, कुणाचा दुसरा येतो. तुला काय वाटतं?
की आपण कधीही अंधाऱ्या रस्त्यावर न जाता उजेडाच्या रस्त्यावर जातो.
हा हा, अंधाऱ्या रस्त्यांना जाता उजेडाच्या रस्त्यांना. बरं बरं, छान छान. तिला पण म्हणजे गोष्टीच्या अगदी जवळ आहे ती. बस बाळा, अजून कुणाला काय सांगायचंय? तिसरा नंबर
तिसरं प्राजक्ता.
प्राजक्ता काटकर कोण आहेत? टाळ्या वाजवा जोरदार. तुला काय वाटतं प्राजक्ता? काय काय केल्या पाहिजे? बस. आता हिने जे सांगितलं होतं उत्तर ते होतं की माणसाने मोठं काहीतरी केलं पाहिजे, नाव कमवलं पाहिजे, बरोबर ना? तिने सांगितलं की अंधाऱ्या रस्त्यांना जाता उजेडाच्या रस्त्याने जायचं. तू काय सांगितलं? सकारात्मक विचार ठेवले पाहिजे, बरोबर. आता यांचं सगळ्यांचं उत्तर अगदी गोष्टीच्या जवळ आहे. तर मला सांगायचं काय होतं, स्वयंप्रकाशित का व्हायचं? हे बघा, आज तुमची मैत्रीण आहे, फार जिगरी मैत्रीण आहे, बरोबर आहे. तुम्ही तिच्याशिवाय ती जर शाळेत नाही आली तर तुम्हाला इतकं दुःख होतं की तुम्ही तुमच्या शेजारी सुद्धा कुणाला बसायला घेत नाही.
बिलकुल भी नाही.
एवढी कट्टर एवढी कट्टर मैत्री आहे का तुमची कुणाची? त्या वयातच मैत्री होते. फक्त आमच्यासारखं जर पुढं असं जा म्हणजे पुढे गेलं तर थोडं अंतरही पडतं त्याच्यामध्ये. मग आपण म्हणतो हा तेव्हा दहा वर्षापूर्वी ही माझी मैत्रीण होती बरं का, आणि हिचं नाव असं होतं बरं का, मग तिची दोन मुलं, आपला एक मुलगा.
एवढ्या एक अजून दहा मिनिटं. मग अशा वेळी कुठेतरी हे काय होतं, पुढं गेल्यानंतर झालेले बदल, याच्यामुळे अशा घटना घडून जातात. तर मला असं काय सांगायचं होतं, आता ती तुमची जिगरी मैत्रीण आहे, बरोबर आहे, तुम्ही दोघीही खूप हुशार आहे. काही हसण्याच्या गोष्टी म्हणून तिथं सोडून द्या, म्हणजे काही मनोरंजन आपण याच्यासाठी की तुम्हाला कंटाळा वाटावं नाही म्हणून. पण हा खूप म्हणजे गंभीर गंभीर विषय आहे की याच्यावरती आपण बोललो. तर तुम्ही म्हणजे मैत्रिणी आहात, शेजारी शेजारी बसताय आणि तीही खूप हुशार आहे, तुम्ही खूप हुशार आहे. एखादं उदाहरण तुम्हाला आलं नाही, गणिताचं एखादं उदाहरण तुम्हाला आलं नाही तर तिला येत असतं, तिला नाही आलं तर तुम्हाला येत असतं, असं ग्रुप असू शकतो. किंवा ही फार सुंदर डान्सर असते छान, आणि ही पण छान डान्सर असते, हिला एक स्टेप जमत नाही पण हिला जमत असते, बरोबर आहे. मग हिला कवितेची चाल येत असते पण हिला हिला येत नसते, मग हिचं बघून ही शिकायला लागते. म्हणजे काय आहे तर हे मैत्रिणी एक चांगल्या सकारात्मक विचारासाठीच बरोबर आल्यात, कुठेतरी त्यांना नाव कमवायचंय, कुठेतरी त्या सकारात्मक विचारानेच एकत्र आल्यात, बरोबर आहे. ह्याच्यात काही म्हणजे वाईट आहे का? नाही. पण मला सांगायचंय, उद्या ती मैत्रीण गेली अमेरिकेत शिकायला, मग तुमचं उदाहरण घेऊन अमेरिकेत जाणार का?
नाही.
आता कळतंय स्वयंप्रकाशित का व्हायचं, कळतंय, आलंय लक्षात? तर मग आपण अमेरिकेत जाणार का ते उदाहरण विचारायला? तर नाही, ते आपल्याला सोडवायचं आहे, आपला प्रश्न आहे. आज तुम्हाला अडचण आहे, आज तुम्हाला काहीतरी पैशाची अडचण आहे.